श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे अशा काही चुका कळत न कळतपणे आपल्या हातून घडत असतात ज्याची आपल्याला कल्पनासुद्धा नसते आणि अशा चुकांमुळे आयुष्यभर आपल्याला फक्त दुःख कष्ट जे आहेत तर ते भोगावे लागत असतात. परंतु काहीही झाले तरी आपल्याला या चुका टाळायच्या आहेत, या चुका आपल्याला आपल्या घरामध्ये करायच्या नाहीत. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपण जर केल्या तर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते आणि त्यासोबत आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटे आहेत, अडचणी आहेत तर यामध्ये वाढच होत असते आणि आपल्याला दुःख जे आहे तर तेच भोगावे लागते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सकाळी उशिरापर्यंत झोपायचं नाही. तुम्ही सकाळी लवकर उठा, लवकर उठून आपल्याला स्नान करायचं आहे. यानंतर आंघोळ न करता आपल्याला स्वयंपाकघरामध्ये जायचं नाही. बघा, ज्याप्रमाणे आपण देवघरामध्ये जात नाही किंवा एखाद्या मंदिरामध्ये आपण आंघोळ न करता जात नाही तर स्वयंपाकघर जे आहे तर ते सुद्धा माता अन्नपूर्णा जे आहे तर तिचे स्थान असते. त्यामुळे आंघोळ न करता तुम्ही स्वयंपाकघरामध्ये सुद्धा जाऊ नका. तसेच जर तुम्हाला काही कारण असेल, एखाद्या वेळेला तुम्ही ही जर गोष्ट झाली तर ठीक आहे, परंतु शक्यतो तुम्हाला हा नियम जो आहे तर तो पाळायचा आहे की आंघोळ न करता आपल्याला स्वयंपाकघरामध्ये जायचं नाही. यानंतर तुम्हाला काहीही न खाता पिताच तुळशीला पाणी जे आहे तर ते घालायचं आहे. बऱ्याच वेळेला सकाळी उठून चहा वगैरे नाश्ता वगैरे झाल्यानंतर तुळशी मातेला पाणी घातलं जातं, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्ही काहीही न खाता पिता अगदी देवपूजा करण्या अगोदर जरी तुळशीला पाणी घातलं तरीसुद्धा चालेल, परंतु आपल्याला सकाळी अगोदर तुळशीला पाणी घालायचं आहे आणि यानंतरच तुम्ही जे काही खायचं आहे प्यायचं आहे तर ते करू शकता. आणि यानंतर तुम्ही जरी देवपूजा केली तरीसुद्धा चालेल, परंतु तुळशीला पाणी घालताना मात्र त्या अगोदर आपण काहीही खाऊ नये. तसेच आपण अंगावरती कधीही आपला जो कपडा आहे तर तो फाटलेला कपडा घालू नये. त्याप्रमाणेच अंगावरती फाटलेला कपडा जो आहे तर तो शिवू नये. तर असे का करू नये तर बघा, जेव्हा आपण आपल्या अंगावरती फाटका कपडा शिवतो तर यामुळे आपल्याला पितृदोष लागतो. त्यामुळे आपल्याला हा नियमसुद्धा पाळायचा आहे. कधीही एखादा जर कपडा फाटलेला असेल तर तो अंगावरती शिवायचा नाही. तुम्ही ते कापड जे आहे तर ते चेंज करा आणि त्यानंतर ते कापड तुम्ही शिवू शकता. यानंतर तुम्हाला झोपलेल्या व्यक्तीला कधीही ओलांडायचं नाही. बऱ्याच वेळेला घरामध्ये एखादी व्यक्ती झोपलेली असते आणि आपण उठून कामाला लागत असतो आणि त्या व्यक्तीला आपण सतत ओलांडत असतो, इकडून तिकडे जात असतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. झोपलेली जी व्यक्ती आहे तर झोपलेली व्यक्ती म्हणजे शिव असतो आणि आपण जर अशा व्यक्तीला ओलांडले तर साक्षात शिवाला ओलांडल्याचे पाप आपल्याला लागते. त्यामुळे झोपलेल्या व्यक्तीला आपल्याला ओलांडायचे नाही. यानंतर आहे ते म्हणजे तुम्हाला सायंकाळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला घरातील केर जो आहे तर तो काढायचा नाही. जर आपण संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरामध्ये झाडू मारला तर लक्ष्मी माता निघून जाते, लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. त्यामुळे तिन्ही सांज होण्याच्या अगोदरच तुम्हाला जो काही घरातील केर काढायचा आहे तर तो काढायचा आहे. यानंतर रात्री तुम्हाला उडीद किंवा मीठ जे आहे तर ते खरेदी करून आणायचे सुद्धा नाही आणि कोणाला द्यायचे सुद्धा नाही, कारण यामध्ये आकर्षण क्रिया जी आहे तर ती पटकन होते आणि हे बळी तत्व आहे. त्यामुळे हा सुद्धा नियम पाळायचा आहे की रात्री उडीद आणि मीठ हे आणू नयेत आणि कोणाला देऊ नयेत. त्यासोबत रात्री पैसे, जिला आपण लक्ष्मी स्वरूप मानत असतो, पैसे म्हणजे आपण लक्ष्मी मानतो, तर आपण रात्री पैसे सुद्धा कोणाला देऊ नयेत. यानंतर आहे ते म्हणजे तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती कधीही उभं राहू नये किंवा उंबरठ्यावरती शिंकू नये. आपल्या घराचा जो उंबरा आहे तर यातूनच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ज्या काही लहरी आहेत तर त्या येत असतात. आणि उंबरा हा एक असा भाग आहे की ज्या ठिकाणी आपल्या घराची सात्विक ऊर्जा असते. आपण जर उंबरठ्यावरती उभे राहिलो किंवा उंबरठ्यावरती शिंकलो तर यामुळे अपशकुन घडतो असे म्हटले जाते. जर चुकून तुमच्याकडून असे काही घडले तर तुम्हाला उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे आणि उंबरठ्याला नमस्कार जो आहे तर तो करायचा आहे. तसेच तुम्हाला कधीही उंबऱ्यामध्ये बसून केस जे आहेत तर ते विंचारायचे नाहीत किंवा कपाळाला टिकलीसुद्धा लावायची नाही. कोणताही शृंगार आपल्याला उंबरठ्यामध्ये करायचा नाही, कारण उंबरठा जो आहे तर तो पितरांचे स्थान असते आणि जर आपण आपला शृंगार जो आहे तर तो उंबऱ्यामध्ये उभं राहून केला किंवा बसून केला तर जो काही पितृदोष आहे तर तो आपल्याला लागू शकतो. त्यामुळे कधीही उंबऱ्यामध्ये आपल्याला केस विंचारायचे नाहीत किंवा कोणताही शृंगार जो आहे तर तो करायचा नाही. यानंतर आहे ते म्हणजे बघा, आपण जी जपमाळ वापरतो, देवांचं जेव्हा आपण मंत्र म्हणत असतो तेव्हा जी जपमाळ वापरतो किंवा देवपूजा करताना आपण जे आसन वापरत असतो तर हे कधीही इतरांना आपल्याला द्यायचं नाही. कारण आपण जे आसन वापरतो किंवा जपमाळ वापरतो तर त्यामध्ये आपल्या सेवेच्या ज्या काही सात्विक लहरी आहेत तर त्यांचे बंधन झालेले असते आणि ते इतरांना जर आपण दिले तर ते त्यांना मिळत असते. म्हणजे जे काही आपण पूजापाठ केलेले आहेत तर त्याच्यातील जी काही ऊर्जा आहे तर ती समोरच्या व्यक्तीला मिळत असते आणि आपल्या साधनेत त्या आसनावरती आळस येतो. त्यामुळे आपल्याला ही सुद्धा चूक जी आहे तर ती करायची नाही. त्याप्रमाणेच आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला जेवण करायचे नाही. तिन्ही सांजेच्या वेळेला जर आपण जेवलो तरीसुद्धा आपल्याला पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. बघा, बऱ्याच वेळेला असं म्हटलं जातं की तिन्ही सांजेला जर आपण काही खाल्लं तर आपले जे पूर्वज आहेत तर त्यांना खायला मिळत नाही. त्यामुळे तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला जेवायचं नाही. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती क्रोधित होत असते आणि आपल्या घरातून निघून जात असते.
त्याप्रमाणेच तुम्हाला एका हाताने देवाला कधीही नमस्कार करू नये. तुम्ही जेव्हा कधी नमस्कार करणार असाल तर तेव्हा आपल्याला दोन्ही हातांनी नमस्कार करायचा आहे. दश इंद्रियांचा नमस्कार हा महत्त्वाचा असतो आणि पंचतत्वाचा नमस्कार म्हणजेच एका हाताने केलेला नमस्कार जो आहे तर तो महत्त्वाचा नाही. त्यामुळे आपल्याला एका हाताने देवाला कधीही नमस्कार करायचा नाही. तसेच तुम्ही जो देवघरामध्ये दिवा लावता तर या दिव्याची जी वात आहे तर ती कधीही दक्षिण दिशेला करू नका. दक्षिण दिशा जी आहे तर ती यमाची दिशा मानली जाते. त्यामुळे फक्त आपण जेव्हा यमदीपदान करतो तर तेव्हाच त्या दिव्याची वात जी आहे तर ती दक्षिणेला केली जाते. किंवा तुम्ही अमावस्येला पितरांसाठी जर दिवा लावत असाल तर त्या दिव्याची वात दक्षिणेला केली जाते. परंतु आपण जो देवघरामध्ये दिवा लावतो या दिव्याची वात चुकूनही आपल्याला दक्षिण दिशेला करायची नाही. बऱ्याच वेळेला अशा काही गोष्टी असतात की ज्या आपल्याला माहीतच नसतात आणि अगदी नकळतपणे अगदी सहजपणे आपल्या हातून या ज्या चुका आहेत तर त्या घडत असतात. यानंतर आहे ते म्हणजे तुम्हाला जर कशाचेही पैसे मिळाले, तुमचा जर एखादा व्यवहार झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या व्यवसायातून पैसे मिळाले किंवा तुमचा पगार झाला असेल, ज्या दिवशी तुम्हाला ते पैसे मिळालेले आहेत तर लगेचच या पैशातून तुम्ही खर्च करू नका. तो पगार जो आहे तर तो तुम्हाला अगोदर घरामध्ये थोडा वेळ ठेवायचा आहे. देवासमोर माता लक्ष्मीसमोर ठेवा. यानंतर तीन ते चार दिवस आपल्या घरामध्ये ते पैसे तसेच ठेवायचे आहेत आणि यानंतर तुम्ही खर्च करू शकता. जरी तुमचा पगार डायरेक्ट बँकेत जमा होत असेल तरी त्यातील काही रक्कम काढून आणा, माता लक्ष्मी समोर ठेवा, माता लक्ष्मीचे आभार माना, तिचा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रार्थना करा. परंतु लगेचच आपल्याला यातून खर्च करायचा नाही. बऱ्याच वेळेला आपल्याला आपला पगार मिळतो आणि लगेचच आपण देणं जे लोकांचं आहे तर ते देत असतो. मग यामुळे सुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होत असते. तर अशा छोट्या छोट्या चुका आपण आपल्या घरामध्ये अगदी नकळतपणे करत असतो. तर या चुका जर तुम्ही करत असाल तर त्या चुका वेळीच सावरा.